आहे हिरव्या चाऱ्याचा बाप. हे आहे ऑस्ट्रेलियन रेड नेपियर. आहे इंडोनेशियन बाहुबली गवत. 4G bullet super Napier आहे. अमेरिकन 5G गवत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yash goat farm and seeds या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण गोट फार्मिंग आणि डेअरी फार्मिंगचा व्यवसाय करीत असतो. त्यासाठी लागते आपल्याला हिरव्या चाऱ्याची गरज. आमच्याकडे शेळींसाठी, गायींसाठी विविध प्रकारचा हिरवा चारा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तुम्ही जर आमचा व्हिडिओ नवीन बघत असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवातीला बघूया आपण वेगळ्या वेगळ्या नेपर गवताच्या जाती. आहे इंडोनेशियन बाहुबली गवत. गवताला कांड्या कमी येतात आणि पाला जास्त येतो. आपण शेळ्यासाठी, गायसाठी याची लागवड करू शकता. बघू शकता तुम्ही किती छान असा प्लॉट आहे. याच्या कांड्या कोणाला पाहिजे असेल तर कॉल करू शकता. हे आहे ऑस्ट्रेलियन रेड नेपियर. या गवताच्या कांड्या आणि पाला लाल आहे. याची पण लागवड तुम्ही करू शकता. हा आहे हिरव्या चाऱ्याचा बाप. आहे 4G bullet super Napier. ची उंची 10-20 फूट जाते. कांड्या कोणाला पाहिजे असेल तर फोन करा. आम्ही संपूर्ण भारतात याच्या कांड्या पाठवतो. आहे अमेरिकन 5G गवत. ते पानं सेम टू सेम मक्यासारखे आहे. त्याला शेळ्या, गाई खूप आवडीने खातात. ती पण लागवड आपण करू शकतात. त्याकडे असे भरपूर वेगळे वेगळे गवत आहे. त्याकडे तुती, शेवगा, सुबाभळ, मेथी असे वेगळे वेगळे गवत आहे. जर कोणाला चारा बियाणे लागत असेल तर नक्कीच फोन करा. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया असाच नवीन व्हिडिओ घेऊन. थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.